गोंदिया शहरात वाढती गुन्हेगारी पाहता नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी जुन्या आरोपीचे रेकॉर्ड तपासून त्यांना पोलीस ठाण्यात बोलावून घेत तंबी देत परेड घेतल्याने गुन्हेगारी पार्श्वभूमी बाळगणाऱ्या आरोपींचे धाबेदार आणले आहे. गोंदिया शहर पोलीस ठाणे आणि रामनगर पोलीस ठाण्याअंतर्गत गेल्या 2 महिन्यात 4 तरुणांच्या हत्या झाल्या आहेत. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यातून काही पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झाल्या असल्याने नव्याने रुजू होणाऱ्या पोलीस निरीक्षकांवर पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी विश्वास व्यक्त करत गोंदिया शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक हे याआधी देखील क्राईम ब्रांच आणि स्थानिक गुन्हे शाखे पथकात त्यांनी कामे सांभाळत अनेक गुन्ह्यांचा पर्दाफाश केल्याने त्यांच्यावर गोंदिया शहर पोलीस ठाण्याची जबाबदारी देतात पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी गोंदिया शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारतात जुन्या आरोपींची कुंडली बाहेर काढत त्यांना पोलीस ठाण्यात बोलवून घेत तंबी दिली आहे.
सध्या जे आपले गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेलं आहे, तर आमचा पहिला उद्देश असा आहे की शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालणे, त्याचप्रमाणे गुन्ह्यांना प्रिव्हेन्शन करणे हा आमचा पहिला उद्देश आहे. त्याकरता आम्ही जे आमचे रेकॉर्डवर जे गुन्हेगार आहे त्यांचा लेटेस्ट, त्यांचा फोटो, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचं राहण्याचं ठिकाण, ते सध्या काय काम करत आहेत, कोणाकडे काम करत आहेत, हे सगळं आम्ही याचं अपडेट घेत आहोत. त्याप्रमाणे आम्ही त्यांचा रेकॉर्ड बनवत आहोत आणि त्याच्या समजा आम्हाला उद्या काही गुन्हा घडला तर आम्हाला त्याच्यामध्ये अपडेट आम्हाला माहिती मिळू शकते आणि त्यांच्यावर एक वचक पण राहू शकतो. आम्ही सध्या एक बीट पेट्रोलिंग सुरू केलेली आहे. त्यामध्ये बीटमधील जवळ 4 ते 5 ठिकाणं, त्या ठिकाणी आम्ही एक व्हिजिट ठेवणार आहोत. संध्याकाळी 6 ते 9, 9:30पर्यंत आमचे फूट पेट्रोलिंग राहील. त्यामध्ये युनिफॉर्मवर आमचे कर्मचारी त्या परिसरात फिरतील. त्याचप्रमाणे आउटरला जे नशापाणी करत बसले लोकं असतात तर त्यांनासुद्धा त्यांच्यावर कारवाई करणे, त्यांना बसू न देणे, त्या ठिकाणी कुठलाही अवैध नशापाणी करणार नाही कोणी, याकडे आमचं जातीने लक्ष राहून त्यांना अशा ठिकाणी आम्ही रोज संध्याकाळी रात्री 9, 9:30, 10पर्यंत रोज आम्ही त्या असे एरिया चेक करणार आहोत.
तर पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी पदभार स्वीकारताच पोलीस शिपायांना आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाची जाणीव करून देण्यासाठी सुरू असलेल्या पेट्रोलिंग पद्धतीमध्ये बदल करत ज्या भागाची जिम्मेदारी तुमच्यावर देण्यात आली आहे त्या भागात गेल्यावर त्या ठिकाणी CCTV कॅमेरे असलेल्या ठिकाणी एखाद्या दुकानात हजेरी रजिस्टर ठेवून त्या ठिकाणी सिग्नेचर करण्याच्या सूचना देखील किशोर पर्वते यांनी दिल्या आहेत. तर स्वतःचा एक पेट्रोलिंग करतानाचा फोटो देखील पोलीस ग्रुपवर टाकण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना देखील पोलिसांचा विश्वास बसेल.
त्या ठिकाणी आपले कर्मचारी आम्ही त्यांचं लाईव्ह लोकेशन घेणार, त्याचप्रमाणे आमच्या वॉकीटॉकीवर त्यांचं लोकेशन घेणार. त्या परिसरात आम्ही ज्या ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या ठिकाणी आम्ही काही बुक्स ठेवले आहेत, त्या ठिकाणी ते सह्या करणार. तिथल्या पब्लिकसोबत त्यांनी इंटरॅक्शन केलं पाहिजे. त्या ठिकाणी त्यांच्या जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांच्याशी ते बोलले पाहिजे, अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. याच्यामुळे त्या परिसरात समजा काही अवैध धंदे असतील, अवैध गतिविधी असतील तर त्यांच्यामार्फत आम्हाला मिळू शकतील आणि आम्ही त्यांच्यावर वेळीच कारवाई करू शकू.
तर दुसरीकडे पोलीस देखील पेट्रोलिंग एरियामध्ये गेल्यावर पोलीस आणि नागरिकांमध्ये संवाद वाढेल आणि गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा बसेल यात शंका नाही. त्यामुळे गोंदिया शहर पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी राबविलेला उपक्रम जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत राबविण्यात आला तर नक्कीच गुन्हेगारी कमी करता येईल यात शंका नाही.